नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती. गावाला आलो की समुद्रकिनाऱ्यावरती ते येणं होतंच आणि त्याच्यावेळी मग 2-3 प्रकाराने इकडे मासे पकडले जातात. एक तर बोटीने समुद्राच्या आतमध्ये जायला जातं, म्हणजे छोटी बोट घेऊन. आपल्या मागे आहे ती सेकंड आहे रापण आणि थर्ड आहे ते पागायचं किंवा गराने पकडली जातात. आता इकडे आपल्यासमोर दीपक आहे, तर दीपक आता मस्तपैकी मच्छी पागणार आहे. ओके, आता तुम्हाला दीपक मच्छी पागल्यानंतर त्याला मच्छी मिळते का तर ते नक्की बघूया. चला या बघूया दीपकची मासेमारी. आणि इकडे दीपक आहे, दीपक आज मस्तच पागतोय. त्याला ऑलरेडी मासे भेटलेले आहेत. आज नशीब जोरावरती आहे त्याचं. तर या खेपेला पण मासे भेटतायत काय? सो याच्या आधी पण त्याने टाकलं आहे तर त्यावेळी त्याला मासे मिळाले, पण ते मी व्हर्टिकली शूट केलं, ते पण मी तुम्हाला दाखवतो नंतर. त्याला ज्या मासे मिळाले ना त्याचं फुटेज आहे तो बघा. बघूया भेटतात काय यावेळी पण मासे त्याला. बघूया मासे भेटतात का यावेळी. मुश्किल वाटतंय. Let's see. खडकामध्ये अडकलाय जाळं त्याचा. तो वेगवेगळ्या प्रकारे गोळा करतोय, पण यावेळी मासे नाही मिळाले त्याला असं वाटतंय खरं. ती ॲक्च्युली कशी आहेत की दगडात खालती, तर त्याच्यामुळे त्याच्यात अडकून जातं जाळं. नाही मिळालं, पण याच्या आधी त्याला मासे मिळालेले आहेत ते दाखवतो. ते काढून ठेवलेले आहेत. मोठमोठ्या बोटी आहेत तिथे. I think कुठे आहे, ह्या बोटीत काढून ठेवलेत की त्या बोटीत माहिती नाही, चेक करूया. नाही, इथे नाही आहेत, इथे पण नाही आहेत. कुठच्या तरी बोटीत होते खरे. हे बघा, हे त्याला याच्या आधीची जी खेप होती तर त्यावेळी त्याला हे छोटे छोटे मासे मिळाले, एकदम जिवंत मासे आहेत, फडफडतात अजून पण. ओके, कारण पाणी आहे ना आतमध्ये. कोणता मासा आहे हा कमेंट करून नक्की सांगा. आणि हे मासे त्याने कसे पकडले नाही याचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा तर आता चालू होईल बघा. दीपक असं वरती कर, वरती कर ना असं. आणि हे बघा परत एकदा जाळ टाकतोय दीपक. दीपकने एकदा मस्तपैकी बांधवशी पकडलेली इकडे. व्हिडिओ खूप फेमस झालेला. ॲक्च्युली त्याला दिसतो म्हणजे मासा आणि त्याच्यानुसार ते बघून टाकतात जवळ गेल्यावरती. बघा त्यानंतर लक्ष ठेवलेलं आहे, फुल कॉन्सन्ट्रेशन ठेवावं लागतं. ते बघा तिथेच कुठेतरी जवळच मासा आहे आणि त्याच्यावरती तो लक्ष ठेवून आहे. एकदा त्याला इथेच मासा मिळालेला बांधवशी. आता गेली गेली वाटतं ते, लांब थांबला तो परत एकदा आणि वाट बघतोय. आता एवढं सुपर कॉन्फिडंट वाटत नाही तो. दिसला दिसला वाटतं त्याला मासा परत एकदा, पण तितक्या ती लाट आली, गेला परत तो. <laughs> सो असा लुकाछुपीचा गेम चालू राहील. आणि यशस्वीरित्या दीपक आता परत एकदा आलेला आहे आणि एकदा 3-4 मिळालेले आहेत परत छोटे छोटे मासे. निस्ते काय झालेत आता दीपकला.
होय तर.
हे कोणते मासे आहेत हे?
गर.
काय गर ना?
होय होय.
अच्छा, हे चांगले लागतात ना?
होय होय.
गर भेटले आहेत दीपक. हे आधीचे पण सगळे गरच होते ना?
होय होय.
एक एक काढतोय आता जाळ्यामधून.
अरे हा बांधवशी आहे, छोटी बांधवशी मिळालेली आहे. दीपक आणि बांधवशी, दीपकला मिळतेच बांधवशी याला. छोटी का होईना पण मिळालेली आहे. छोटी नाही, तशी ठीक आहे ना ही?
हो.
फडफडते एकदम बांधवशी. आणि बांधवशी बाहेर आलेली आहे ऑलमोस्ट. याचा पण काटा चांगलाच असतो ना?
हो.
हे बघा बांधवशी. तो एक छोटा आहे तिकडे खालती. हे काय आहे?
ते मुत्रा.
हा काय चांगला असतो
तसाच चांगलं असं.
सारासाठीच ना. आता एक मुत्रा मासा मिळाला.
ही काय, ही काय?
तो पण गरच आहे. मासे बघा, जिवंत जिवंत मासे. तो बघा अजून एक घर आहे इथे. सगळे मिळालेले आहेत मासे. आणि आता दीपक परत चाललेला आहे.